तर एक धक्कादायक बातमी समोर येते. मुलींचे चोरून व्हिडिओ काढणाऱ्याला चोप देण्यात आलेला आहे. हा इसम मुलींचे चोरून व्हिडिओ काढत होता, मात्र त्याला चोप देण्यात आलेला आहे. मनसे कामगार नेता Manoj Chavan यांनी फटकेबाजी केलेली आहे. या इसमाला चोप दिलाय. हा इसम मुलींचे चोरून व्हिडिओ काढत होता. हा प्रकार समोर आल्यानंतर मनसे आक्रमक झाली आणि मनसे कामगार नेता Manoj Chavan यांनी या तरुणाला, इसमाला जोरदार चोप दिलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत जोडलेत. शुभम,
जगदीश, आपण बघू शकतो मुंबईतील भांडूप या परिसरामधला हा जो व्हिडिओ आहे मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. यामध्ये मनसेने जो आहे मनसे स्टाईलमध्ये जो आहे चोप दिलेला दिसत आहे. एक मुसलमान मुलगा आहे त्याला चोप दिला आहे असं मनसेकडनं सांगण्यात येत आहे. तो मुलींचे चोरून व्हिडिओ करायचा असा आरोप त्याच्यावर आहे आणि सदर बाब जी आहे मनसेचे जे मनसे कामगार सेनेचे अध्यक्ष Manoj Chavan आहे यांच्यापर्यंत गेली आणि त्यानंतर ते तात्काळ त्यांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि नंतर त्या तरुणाला चोप दिलेला दिसून येत आहे. सोबतच आपण बघू शकतो आगामी काळात आता निवडणुका समोर येत आहेत, त्यामुळे मनसे मनसे पक्ष हा कुठेतरी सक्रिय होताना देखील दिसून येत आहे.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.